अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नऊ एप्रिल मंगळवारी गुढीपाडवा आहे. मी काही राशी सांगणार आहे, त्या राशींचे पुढचे जे दिवस आहेत ते खूप बदलणार आहेत. आर्थिक लाभ त्यांना होणार आहे. त्याच्या त्यांच्या मार्गाला सर्व अडचणी, जे काही ज्यांना अडचणी असतील, जे काही ते कष्ट करतात त्याचं फळ त्यांना जर मिळत नसेल तर ते सगळे काही त्यांचे संपणार आहे आणि त्यांच्या कष्टाचं योग्य ते फळ त्यांना मिळणार आहे. कोणत्या कोणत्या जीवनात कोणाच्या जीवनात काय बदल होणार आहे त्याची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे. तर नऊ एप्रिलला ज्योतिषशास्त्रानुसार तीन शुभ राजयोग निर्माण होत आहेत. तर पहिली जी रा पहिली जी आहे राजयोग त्याला म्हणतात शशय राजयोग, त्यानंतर दुसरा आहे अमृतसिद्ध या राजयोग आणि तिसरा आहे सर्वार्थसिद्ध राजयोग. तर हे नवीन वर्षात घडणार आहेत. या तीन शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे मंगळाच्या आणि शनिदेवाच्या कृपेने काही राशींचे भाग्य चमकणार आहे आणि या राजयोगामुळे काही राशींच्या आयुष्यामध्ये खूप बदल होणार आहेत आणि त्यांचे चांगले दिवस येणार आहेत. त्यांच्या आयुष्यात कितीही अडचण असू द्यात ते पूर्णपणे संपणार आहेत आणि चांगले दिवस येणार आहेत. तर नक्की बघा यात तुमची राशी आहे की नाही. तर पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना तीन असे तीन शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे खूप फायदा होणार आहे आणि व्यवसायात त्यांना अनेक चांगल्या संधी त्यांना मिळणार आहेत आणि व्यवसायात भरपूर नफा म्हणजे दाट प्रमाणात नफा त्यांना होण्याची शक्यता आहे. प्रगती व यशाचे जे मार्ग असेल ते पूर्णपणे खुले होणार आहेत. त्यांच्या करिअरमध्ये त्यांना चांगल्या संधी त्यांना मिळणार आहेत. गुढीपाडवापासून त्यांचे जे काही संकटे होते आजपर्यंत, जे काही अडचणी त्यांच्या जीवनामध्ये चालू होत्या ते पूर्णपणे दूर होणार आहेत. या काळात आर्थिक स्थिती मजबूत होऊन कुटुंबातील जे वातावरण असेल ते आनंदी होणार आहे. तर पुढची दुसरी जी रास आहे ती आहे मिथुन रास. तर मिथुन राशीच्या लोकांबाबतीत बघा, त्यांचा जो मराठी नवीन वर्ष आहे या वर्षातून त्यांना खूप नवीन नवीन अनुभव त्यांना येणार आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप शुभ असणार आहे. आणि करिअरमध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे मतलब जे प्र करिअरमध्ये प्रगती तुम्हाला होणार आहे आणि नवीन नवीन संध्या देखील तुम्हाला मिळणार आहेत. तर अचानक तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. तर तेच मिथुन राशींच्या लोकांमध्येच लोकांच्या म्हणजे जे आपल्या वडिलांच्या संपत्तीतून तुम्हाला काही लाभ मिळणार आहे. राजयोगामुळे बऱ्याचशा अडचणी दूर होणार आहेत. मग न्यायालयीन प्रकरणामध्ये तुमचे अपेक्षित यश तुम्हाला मिळणार आहे. जे काही न्यायालयात तुमचे जर कोणते कोर्ट कचेरी किंवा ज्या बाबतीत जे काही तुमचे कारणे असेल म्हणजे जे काही तुमचे अडचणी निर्माण होत असतील ते तुमचे पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे ते बंद होणार आणि तुमचं काम पूर्णपणे होणार आहे. आणि नोकरी करणाऱ्यांना यशाबरोबर त्यांच्या त्यांना एक मोठी जबाबदारी म्हणजे यशात त्यांना संधी देखील मिळणार म्हणजे यशामध्ये त्यांची प्रगती पण होणार आहे. तसंच त्यांना त्यांचे त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी येणार आहे. तसेच संपत्ती आणि प्रश प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. तर तिसरी रास आहे धनुरास. धनुराशीचा हा हिंदू नवीन वर्ष हा अतिशय लाभदायी ठरणार आहे. तर या काळात उत्पन्नाच्या नवीन मार्गातून तुम्ही पैसे कमवणार आहात. म्हणजे उत्पन्नाचे जे नवीन मार्ग आहेत त्यातून पैसे मिळवण्याचा यशस्वी पैसे मिळवण्यात तुम्ही यशस्वी ठरणार आहात. तर गुंतवणुकीतून तुम्हाला नफा होणार आहे. तर कामाच्या ठिकाणी जे म्हणजे जिथं तुम्ही जॉब करता त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे तुमची प्रगती तिथं होणार आहे. पगारात तुमचं वाढ होणार आहे आणि नोकरदारांचं प्रमोशन होणार आहे. चांगल्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे आणि व्यवसायात तुमची प्रगती होत जाणार आहे. तसेच कौटुंबिक वातावरण हे अतिशय आनंदी राहणार आहे. या तीन राशी आहेत. नक्की तुम्ही पण बघितलं असणार आहे की तुमची राशी यातली कोणती आहे. तर गुढीपाडवा हा अतिशय अतिशय शुभ दिवस आहे. सांगितलेले उपाय करा, सेवा करा. नक्कीच हा नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप लाभकारक, खूप सुखाचा, समृद्धीचा आणि खूप भरभराटीचा तुम्हाला जाणार आहे. स्वामींची सेवा करा. तसेच स्वामींची सेवा आपल्याला सोडायची नाही आहे. नित्यसेवा देखील आपल्याला करायची आहे. स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा कधी पण वाया जात नाही. प्रत्येक गोष्टीत आपल्याला स्वामी आपल्या मागे असतात आणि कोणत्याही अडचणीमध्ये, कोणत्याही सुखदुःखामध्ये ते आपल्यासोबत असतात. गुढीपाडवा हा दिवस खूप शुभ आहे. तर हा दिवस वाया जाऊ देऊ नका तुम्ही सगळे. तर आपल्याला भरपूर सेवा करायची आहे आणि भरपूर उपाय आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्या नवीन वर्षात आपल्याला त्याचा जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला त्याचा लाभ होईल. तर जर व्हिडिओ माझा जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.